माझं नाव जयदेव दीपक ननावरे. मी मूळचा बाभळेश्वर गावचा आहे आणि मला अनुकंपा तत्वावर इरिगेशन विभागात कालवा निरीक्षक या पदावरती नियुक्ती मिळाली आहे. माझे वडील कैलासवासी दीपक नामदेव ननावरे हे इरिगेशन विभागात ड्रायव्हर पदावरती कार्यरत होते. त्यांना दोन हजार तेवीस साली कार्य कार्यरत असताना त्यांचे ब्रे ब्रेन हॅमरेजने दुःखद निधन झाले. त्यानंतर मी अनुकंपासाठी अर्ज केला व त्यानंतर जॉबसाठी वेगवेगळ्या ठिकाणी वे वेगवेगळ्या प्रकारे संघर्ष केला. एम आय डी सीतही जॉब केला. तसेच एम आय डी सीत ता काम करताना मला अनुभव आला की आठ ते बारा तासाची शिफ्ट असतात, ज्यामध्ये कामाचे कोणतेही बंधन नसते, अमर्यादित काम असतो व त्या त्या मान त्यानुसार मानधन मिळत नाही. कालवा निरीक्षकपदी नियुक्ती मिळाल्यामुळे माझ्या पुढचे येणारे आयुष्य हे सिक्युअर झाले आहे व मला आता फिक्स एक योग्य मानधन मिळणार आहे व एक माझ्या कुटुंबाला एक चांगले राहणीमान देता येईल याची शाश्वती झाली आहे. याशिवाय मी इरिगेशन विभागातच माझ्या शिक्षणानुसार अभियांत्रिकी पदापर्यंतसुद्धा झेप घेऊ शकतो. मला जी शासनाने ही संधी उपलब्ध करून दिली याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव वैशाली दीपक ननावरे. सध्या कसं तरी चाललेलं आहे, अगदी काही चांगली परिस्थिती अशी नाही आणि हे नाही. आणि माझ्या मुलाला लवकर मा नोकरी हे जा रुजू झाला तर मग अजून आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल आणि व्यवस्थित अजून आमची वाटचाल चालू चालू राहील. आणि तसंही आम्हाला म शेती वगैरे काही हे नसल्यामुळं मग जे आहे ते पगारावर जगणारे आम्ही होतो. आता आम्ही ते प पगारा त्यांच्या पगारानंतर आता आम्ही मला मिळणाऱ्या पेन्शनवरच गुजराण होते आम्ही. अनुकंपा तत्वावरती माझ्या मुलाला नोकरी मिळाल्यानंतर आयुष्याला स्थिरता प्राप्त होईल. जे आता थोडंसं चणचणीमध्ये म राहावं लागतं ते ते एवढं होणार नाही. पण हे नोकरीमुळे सा सरकारची चांगली मदत होऊन जाईल आम्हाला.